नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, भेंडीची भाजी अनेक प्रकारे केली जाते. आज मी अगदी झटपट होणारी चटपटीत आणि खमंग अशी डाळ भेंडीची भाजी करणार आहे. यासाठी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घ्यायची. फ्रेंड्स, भेंडीमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन के आहे, तसेच फायबरचे प्रमाणही मुबलक आहे. व्हिटॅमिन एमुळे आपल्या त्वचेचे आरोग्य सुधारते आणि व्हिटॅमिन केमुळे हाडे मजबूत होतात. भेंडीच्या सेवनाने कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदयाचे आरोग्य सुधारते. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. चार पाच मिरच्या चिरून घ्यायच्या, एक कांदा बारीक चिरून घ्यायचा, दोन टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवायची. भिजवलेल्या डाळीतलं पाणी निथळून घ्यायचे. ही आपली भाजीची पूर्वतयारी झाली आहे. आता कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची. चिरलेल्या मिरच्या घालायच्या आणि कांदा घालून हे मिश्रण दोन मिनिटं परतायचे. एक चमचा खिसलेले आले घालायचे. चिरलेला टोमॅटो घालायचा. भिजवलेली मुगाची डाळ घालायची. आता हे मिश्रण दोन तीन मिनिटं परतून घ्यायचे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. चार आमसुलं घालायची. आता चिरलेली भेंडी घालून दोन मिनिटं परतून घ्यायचे. अर्धी वाटी खोवलेला नारळ किंवा अर्धी वाटी खिसलेले खोबरे घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. दोन चमचे गूळ पावडर घालायची. थोडी कोथिंबीर घालायची. आता ही भाजी छान परतून घ्यायची. दोन तीन मिनिटं झाकून ही भाजी शिजवून घ्यायची. आमसूल आणि टोमॅटो घातल्यामुळे ही भाजी अजिबात चिकट होत नाही. डाळ भेंडीची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीबरोबर खाण्यास छान लागते. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली का? डाळ भेंडीच्या भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.